ahilyanagar जिल्ह्यामधील सोनई तालुका या ठिकाणी संजय वैरागर या आमच्या मागासवर्गीय मातंग समाजातील मुलावर भ्याड हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये ते दोन्ही पाय तोडण्यात आले, त्याच्यामध्ये त्याचा एक डोळा सुद्धा फोडण्यात आला. खरं त्या लेकरावर त्या लोकांनी हल्ला करून लघवी सुद्धा केली. या घटनेचा मी प्रथम तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. वैरागर यांच्या कुटुंबाला भेटला असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं, त्या भागातील पोलीस प्रशासन त्यांना पाहिजे तशी मदत करत नाही, त्यांचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, संपूर्ण महाराष्ट्र हा पेटल्याशिवाय राहणार नाही. जर आमच्या संजयला न्याय मिळाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हा पेटून उठल. याची सर्व जबाबदारी या जिल्ह्यातील प्रशासनावर राहील. सदर व्यक्तीवर हल्ले करणारे हे RSSचे कार्यकर्ते होते. त्यामधील एकच आरोपी हा पकडला गेला, त्यामधील अद्याप 9 आरोपी हे फरार आहेत. ते आरोपी सुद्धा लवकरात लवकर पकडावे अशी समस्त आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो. पोलिसांना सांगतो, जर त्यांना तुम्ही जर पकडलं नाही वेळेमध्ये तर पुढील काळामध्ये जे तीव्र स्वरूपाचे आंदोलन होतील त्या जबाबदार तुम्ही राहताल.
जय भीम, जय लहुजी. आम्ही सोनई तान्यावासा जिल्हा ahilyanagar मधून बोलतोय. पण आमच्या मागे बघत असाल Sonai police station. Sonai police station यायची आमची काय पहिली वेळ नाही. यापूर्वी आमच्यावर अन्याय अत्याचार झाले, आता इथून पुढे सुद्धा अन्याय अत्याचार चालू आहे. सोनई गावातील काही सवर्ण समाजातील लोक जे हिंदुत्व कट्टरताचा नारा घेऊन फिरतात, त्यांनी आज आमचा दलित समाजाचा एक मुलगा नितीन संजय वैरागर याला गावातून किडनॅप केलंय. त्याला मारहाण केली, त्याच्यावर मूत्र विसर्जन केलंय, त्याला जातीवाचक खालच्या पद्धतीने बोलतात, तुझी लायकी नाही का आमच्या समोर खेटायची नाडायची. त्याला गावातून उचलून नेऊन त्याला मारहाण करताय. आम्ही सदर सोनई पोलीस स्टेशन इथे आलो असता आम्हाला उडवडीचे उत्तर देऊन आले. आम्ही सोनईचे PI Shri माळी साहेब यांना आम्ही सदर कल्पना दिली असता हे आमच्याच घरी जाऊन आमच्याच घराची तपासणी करू राहिले. त्या संजयला सापडण्याच्या आधी ते आमच्याच घरी जाऊन आमच्या घर पाहू राहिले. आम्ही काय आमचा मुलगा लपून ठेवलेला नाही, पण सोनई पोलीस स्टेशन कधीच आम्ही फक्त दलित समाज आणि खालच्या जातीचे म्हणून आमची कधीच दखल घेतली जात नाही. आम्ही यावेळी आता नाही, याच्या आधी पण अनेकदा आवाज उठवलाय, पण सदर आमची कुठेही दखल घेतली जात नाही. माननीय आपले जे अहमदनगर जिल्ह्याचे SP आहेत सोमनाथ घारगे साहेब यांना आमची हात जोडून विनंती, आमच्या प्रकरणात दखल घ्यावी व जे आरोपी असतील, आमचा मुलगा मग आरोपी असेल आमच्या मुलाला शिक्षा होई व ज्यांनी त्याला उचलून नेले, मारहाण केली, त्याच्यावर मूत्र विसर्जन केले, त्याला जातीवाचक शिवीगाळ करू राहिले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. आमची एवढी विनंती. ह्यो सगळा आक्रोश फक्त त्या मुलासाठी. जर त्या मुलाला अर्धा तास आणलं नाही तर आम्ही सगळ्या रस्त्यावर जाऊन आत्मदहन करू. आमची हीच विनंती, तर आम्ही आंबेडकर चौकात जाऊन उपोषण करणार आहे.
जय भीम.